हॅलो फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता नवरात्री चालू झालेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी यात्रा भरलेल्या आहेत. तरी आज तुम्हाला अशाच एका यात्रेचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आज आपण संभाजीनगर येथे चालू झालेल्या कर्णपुराचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण असेच नवनवीन ठिकाणाचे आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो. ते व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चला बघूया आपण आता कर्णपुराचा पूर्ण व्हिडिओ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कर्णपुरामध्ये काय काय बघण्यासारखं आहे, खेळण्यासाठी सारखं आहे, घेण्यासारखं आहे, हे पूर्ण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. एंट्री गेटमधून तुम्ही बघू शकत असाल की खूप मोठे मोठे येथे आगस पाळणे आलेले आहेत. छोट्या लेकरांसाठी पण छोटे छोटे आगस पाळणे आहेत, मोठे आगस पाळणे आहे, ब्रेक डान्स वगैरे पण आहे, मौत का कुवा, भूत बंगले, खूप छान इथे खेळण्यासारखे साहित्य वगैरे तुम्ही बघू शकत असाल की आपण आता इथे यात्रेच्या आतमध्ये आलेले आहोत. इथे बघा किती गर्दी झालेली आहे. हा रात्रीचा वेळ आहे. रात्रीच्या वेळेला सुद्धा खूप सारी गर्दी झाली आहे. इकडे एक शेल वगैरे आहेत, म्हणजे वेगवेगळ्या याचे शेल इथे लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही इथे शेलमधून खरेदीसुद्धा इथे करू शकता. इकडे बघू शकत असाल की खूप सारी इथे खरेदी करण्यासारखं आहे. म्हणजे आता आपल्याला लॉक जे लावतो आपण चावी वगैरे, त्याला किचन वगैरे पण इथे अवेलेबल आहे. तुम्ही इथे बघत असाल इकडं नाश्त्याची सुविधा पण इकडे आहे. खाण्यासाठी नाश्ता सेंटर वगैरे पण इथे अवेलेबल आहेत. इकडे बघत असाल कानातले वगैरे. आता तुम्हाला इथे कर्णपुरामध्ये नवीन एक आल्या तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला कर्णपुरामध्ये लंडन सिटी बघण्यासाठी भेटणार आहे. इथे बघू शकता फक्त 50 रुपयामध्ये आपण लंडन सिटी पूर्ण बघू शकता. इकडे बघू शकता बाहेरचा हा लंडन सिटीचा व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता बाहेरूनच इतके छान दिसत असेल की आतमध्ये बघण्यासारखं खूप काही आहे. तुम्ही इथे बघत असाल की ही लंडन सिटी पण बघण्यासाठी तुम्हाला कर्णपुरामध्ये भेटणार आहे. तर नक्की एकदा कर्णपुरा बघण्यासाठी या आणि कर्णपुरा बघण्यासाठी आल्यानंतर ही लंडन सिटी फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही इथे बघून जाऊ शकता. बघू शकता इकडे बाहेरचा व्ह्यू किती छान दिसत असेल. हा बाहेरूनच इतका छान व्ह्यू दिसत असेल तर आतमध्ये किती छान असेल. तर हा तुम्हाला एक चान्स आहे की लंडन सिटी आपल्या संभाजीनगरमध्ये तुम्ही बघू शकता. आणि फक्त इकडे बघू शकता 50 रुपयाच्या तिकिटामध्ये पूर्ण लंडन सिटी आपण इथे बघू शकतो. तर चला बघूया अजून आपण संभाजीनगरच्या यात्रेमध्ये, कर्णपुराच्या यात्रेमध्ये काय काय इथे आहे. तुम्ही बघत असाल की इथे खेळण्यासारखे खूप काही आहे. इथे एन्जॉय करू शकता. तुम्हाला आता ब्रेक डान्स असेल, आगस पाळणे असतील, छोट्या लेकरांसाठी सुद्धा इथे छोटे छोटे ब्रेक डान्स आहेत, आगस पाळणे वगैरे आहेत. इकडे बघू शकत असाल की इकडे तुम्हाला दिसत असेल की यात्रेमध्ये खूप खूप सारी गर्दी झालेली आहे. समोर आपल्याला जायचं असेल तर तुम्ही बघू शकता इकडे यात्रेमध्ये खूप गर्दी असल्यामुळे इथे खूप सारे आगस पाळणे वगैरे आलेले आहेत. इकडे तुम्ही बघत असाल की पब्लिक वगैरे पण खूप आहे. इकडून आता आपण वरतून व्ह्यू घेतलेला आहे हा. इथे तुम्ही बघत असाल की किती छान या यात्रेचा व्ह्यू वगैरे दिसत आहे. इकडे बघत असाल अजूनसुद्धा गर्दी आहे. जर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर.